नमस्कार, मी मनाली. News eighteen Lokmat आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. सुरुवातीलाच एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे आणि एक आनंदाची सुद्धा बातमी म्हणूयात, कारण कोविड चाचणी करण्यासाठी आता कमी खर्चाचे किट्स जे आहेत ते दिल्लीमधल्या I I T कंपनीमधल्या संशोधकांनी तयार केलेले आहेत. त्यामुळे सगळ्या जगाचं लक्ष खरं तर आता या किट्सकडे लागलेलं आहे. कोविड चाचणी करण्याच्या ज्या किट्स आहेत या दिल्लीमधल्या I I टीमधल्या संशोधकांनी केलेल्या असून त्याची किंमत जी आहे ती अतिशय सगळ्यांना परवडणारी आहे, कारण त्याला भारतीय संशोधन परिषदेनं सुद्धा मान्यता दिलेली आहे. या कोविड किट्सचं लोकार्पण केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री रमेश पोखरियाल निशंक यांनी केलंय आणि त्याची किंमत फक्त तीनशे नव्याण्णव रुपये आहे. तर त्याला लागणारा इतर खर्च मिळून या किटची एकूण किंमत जी आहे ती साडेसहाशे सहाशे पन्नास रुपये इतकी आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय आता corona चाचणी करण्यासाठी I I T दिल्लीनं जे किट तयार केलेलं आहे अवघ्या साडेसहाशे रुपयात मिळणार आहे, त्यामुळे संपूर्ण जगाचं लक्ष या किटकडे लागलंय.
बरोबर आहे. अतिशय महत्वाचं म्हणजे भारतीय तंत्रज्ञान संस्था, ज्याला आपण I I T संबोधतो, I I T दिल्लीने स्वस्त दरामध्ये कोरोनाची चाचणी करणारी किट विकसित केलेली आहे. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री पोखरियाल यांच्या उपस्थितीत आणि राज्यमंत्री संजय धोत्रे यांच्या उपस्थितीमध्ये या किटचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहित असेल की देशामध्ये अनेक महागड्या किट्स उपलब्ध आहेत, त्यामुळे चाचण्यांची किंमत देखील वाढते. त्यामुळे अशा वेळी corona चाचणीची किंमत कमी व्हावी आणि सर्वसामान्यांना उपलब्ध व्हावी अशा प्रकारची ही किट आहे. या किटमुळे देशात किंमत आणि व्यापक वापर देखील होणार आहे. दोन्ही स्तरावरती कोरोनाचं चाचणी समीकरण पूर्णतः बदलणार आहे. या उत्पादनाला भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद, ज्याला I C M R असं संबोधलं जातं, आणि drug controller general of India म्हणजे डी डी सी जी आयची मान्यता मिळाली आहे. आणि अतिशय अल्प किमतीमध्ये साधारणतः जर बघितलं आपण तर इतर ज्या किट्स होत्या, पी सी आर टी ज्या किट आहे त्या किट साधारणतः अडीच हजारापर्यंत उपलब्ध व्हायच्या, पण ही साधारणतः सहाशे ते पाचशे रुपयाच्या दरम्यान ही किट उपलब्ध होणार आहे. अतिशय दिलासादायक आणि आनंददायक बातमी आहे. यामुळे किटची संख्या देखील वाढवता येणार आहे आणि आपण काही किट ज्या आहेत ज्या आयात करत होतो त्या आयातीवर देखील एक मोठा पाबंद वाचणार आहे आणि त्यामुळे कुठेतरी भारतीय मूल्य देखील वाचणार आहे. म्हणाली.
नक्कीच प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि यानंतर बातमी आहे ती म्हणजे देशामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या आता अधिक वाढलेली दिसते आणि हा आकडा आता नऊ लाखांच्या वर गेलेला आहे. तर कोरोनाबाधितांची एकूण पॉझिटिव्ह ॲक्टिव्ह रुग्णसंख्या जी आहे ती आतापर्यंत नऊ लाख अडुसष्ट हजार असून देशात चोवीस तासात बत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव नवे corona रुग्ण आढळलेले आहेत. तर आतापर्यंत सहा लाख बारा हजार रुग्ण corona मुक्त देखील झालेले आहेत. मात्र कोरोनाग्रस्तांच्या संख्येत आपल्याला दिवसेंदिवस अधिकाधिक वाढ होताना दिसते आणि आता देशातील एकूण रुग्णसंख्या जी आहे ती नऊ लाख अडुसष्ट हजारांहून अधिक झालेली आहे.
आणि यानंतर एक अत्यंत दुःखदायक बातमी, ती म्हणजे माजी सनदी अधिकारी नीला सत्यनारायण यांचं कोरोनामुळे निधन झालंय. गेल्या आठवड्यामध्ये त्यांना कोरोनाची लागण झाली आणि त्यामुळे त्याला त्यांना मुंबईमधल्या एका खासगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान त्यांचं आज निधन झालेलं आहे. त्यांनी मुंबईतल्या एका खासगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतलेला आहे. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला निवडणूक अधिकारी म्हणून नीला सत्यनारायण यांची संपूर्ण महाराष्ट्राला ओळख आहे आणि राज्य प्रशासनात त्यांनी अनेक महत्त्वाच्या पदांची जबाबदारी सुद्धा सांभाळलेली होती. तर निवृत्तीनंतर त्या साहित्य आणि संगीताकडे वळल्या. पंचवीसहून अधिक पुस्तकांचं लेखन त्यांनी केलेलं आहे. तसंच अनेक मराठी चित्रपटांसाठी संगीत सुद्धा त्यांनी दिलेलं आहे. राज्यात कित्येक स्पर्धा परीक्षा इच्छुकांसाठी आदर्श असलेल्या नीला मॅडम यांना न्यूज एटीन लोकमत तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि या